लोकल गाड्या जवळनं जात असल्या तरी लोक मोठ्या प्रमाणावर लटकलेले असतात. प्रवासी, त्यांना त्यांचा वेळ महत्व असतो, ऐकत नाही. आणि रेल्वेला जसं मेट्रोला दरवाजा असतो तसा दरवाजा नसल्यामुळं ते बरेचसे प्रवासी लटकले आणि ते घासले गेले. त्यामुळं 8 प्रवासी रेल्वे ट्रॅकवरच तिथं पडले. आणि या घटनेमध्ये सुरुवातीचा पहिला आकडा आला, त्याच्यामध्ये 6 प्रवासी दुर्दैवाने त्यांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आणि 2 प्रवाशांच्यावर तातडीनं उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहे. त्याच्यामध्ये ह्या अपघात जेव्हा झाला तेव्हा सुरुवातीला पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती. मात्र अर्थार्थी पुष्पक एक्सप्रेसचा काही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी त्या बाबतीमध्ये दिली. आणि मग लोकलमधून प्रवासी फूट ओव्हरवरून प्रवास करत होते. एका ट्रॅकवरून CMS कडनं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल लोकल जात होती आणि दुसऱ्या ट्रॅकवरून कसाराच्या दिशेने लोकल जात होती. आणि यावेळी ह्या दोन्ही लोकलमधील दरवाजावरील प्रवाशांची बॅग एकमेकांना घासली गेली आणि सकाळी 9:30ला ही घटना घडली. घटना घडल्यानंतर साधारण 9:50 पर्यंत ते जखमी असणाऱ्यांना तिथं ॲम्ब्युलन्स दाखल करून तिकडं दवाखान्यामध्ये उपचार करण्याच्या करता न्यावं लागलं. मुंब्रा आणि दिवा हा जो काही परिसर आहे त्या दरम्यान ही घटना घडली आणि अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फूट ओव्हरब्रिजवरून प्रवास हे लोक करत होते अशी साधारण माहिती आहे. आणि 8 प्रवासी खाली पडलेले होते. परंतु आता अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं की अजून 4 जणांचा उपचार त्याच्यामध्ये चाललेला आहे, प्रयत्न चालू आहे. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईची अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना यायला जायला लागणारी एक महत्त्वाची यंत्रणा म्हणजे लोकल आहे. आणि त्या लोकलमध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते, एवढी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. खरं तर रेल्वे मंत्रालय नेहमी त्यामध्ये नवीन नवीन गोष्टी करतात. आताही मधल्या काळामध्ये ब्रिटिशांच्या काळातले जे ब्रिज होते ते ब्रिज खराब झाल्यामुळे ते ब्रिज आपण काढले आणि तिथं नवीन ब्रिजचं काम सुरू केलं. तुम्हाला मध्ये आठवत असेल, एकीकडं सायनच्या कुठंतरी 2-3 ठिकाणी मध्ये घटना घडलेल्या होत्या आणि त्याच्यातनं पण काही लोकांच्यावर त्यांना स्वतःच्या जीवाला गमवावं लागलं. अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर खरं सातत्याने मागणी होती की बाबा तुम्ही ह्याचं सगळं ऑडिट करून घ्या आणि नक्की <clears throat> काय ह्याच्यातनं मार्ग काढता येईल, कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर ही घटना दुर्दैवी आहे. त्याच्यामध्ये आम्ही मी आता म्हणजे मुख्यमंत्री तर रेल्वे मंत्रालयाशी 100% बोलले असतील, मी पण वैष्णवी साहेबांशी संपर्क साधणार आहे, कारण तुमच्याशी बोलून गेल्यानंतर माझे विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये एक बैठक आहे, तिथनंच मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तातडीनं काय नक्की उपाययोजना केल्यानंतर आपल्या मुंबईकरांचा किंवा लोकलमधनं प्रवास करणाऱ्या नागरिकांचा हा जीव सुरक्षित राहील अशा पद्धतीनं ती पावलं ही निश्चितपणे उचलावीच लागणार आहे. आता त्याच्यातनं एक दुसरी गोष्ट अशी आहे की लोकललाच दरवाजे करायचे, पण लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल, कारण तुम्हालाही माहिती आहे लोकल अशी येते, थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरचे प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात. असा मी पण ज्यावेळेस लोकलनी कधी काही प्रवास करायची संधी आता नाही, ज्यावेळेस एक मी राजकीय जीवनात माझा संबंध नव्हता त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो, तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांनाच येतो आणि आत्ताही नागरिकांना तोच अनुभव होतो. पण ही गोष्ट, ही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, मनाला वेदना देणार आहे. मी ते ज्यांचं ज्यांचं दुःखद निधन झालं त्या सर्वांना भावपूर्ण ऐका ना, अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर रेल्वे मंत्रालय त्याबद्दलचं काय जे काही मदत पाहिजे मृतांच्या नातेवाईकांना ते जाहीर करतात आणि जे जखमी असतात त्यांचा तर संपूर्ण खर्च हा विभागाकडनं केला जातो, ती कुठली अडचण येणार नाही. आज सकाळी मुख्यमंत्री सोलापूर पुणे नाही सोलापूर गोवा ह्याची एक रेल्वे सॉरी विमानसेवा सुरू झालेली आहे, त्याच्याकरता तिकडे गेलेले होते. मी मुख्यमंत्र्यांशी पण बोलेन, मुख्यमंत्री पण ह्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे राज्याचे प्रमुख या नात्याने मदत जाहीर करतील आणि तशा पद्धतीनं त्यांच्या नातेवाईकांना मदत दिली.
दादा, या दुर्घटनेनंतर
दादा, या निमित्तानं डबे वाढवण्याची, सर्व डबे रेल्वेचे लोकलचे डबे
का
रेल्वेचे गर्दी होती खूप मोठ्या प्रमाणात.
वाढवण्याची मागणी होती. याही पूर्वी झाली, पण तितक्या गांभीर्याने.
तुम्हाला माहिती आहे की आपली तुम्ही जर मुंबईत माहिती घेतली तर दर 2-2 3-3 मिनिटाला लोकल चाललेली असते. जर 2-2 3-3 मिनिटाला म्हणजे उद्याच्याला डबे जरी वाढवले तरी तेवढे प्लॅटफॉर्म, तेवढ्या रुंदीचे प्लॅटफॉर्म, आता जेवढे प्लॅटफॉर्मची रुंदी आहे तेवढे डबे देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. उलट आता आपण मेट्रोला जास्त गती देण्याचा प्रयत्न करतोय, का तर मेट्रोची पण व्यवस्था पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्या निमित्तानं झाली तर लोकांना त्याचा फायदा होईल. आणि कोस्टल रोड आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, बेस्ट आहे, त्याच्यामध्ये प्रदूषणमुक्त अशा प्रकारच्या बसेस तिथं ठेवल्या गेलेल्या आहे. पण एक खरं आहे की फार मोठ्या प्रमाणावर चर्चगेटकडं येणारा किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलकडे येणाऱ्या प्रवाशांची संख्या त्या बाबतीमध्ये असते, ही गोष्ट मात्र नाकारता येत.
दादा, खरं तर या दुर्घटनेनंतर राज ठाकरे असं म्हणाले की लोंढेचे लोंढे जे आहेत ते मुंबईमध्ये येत आहेत, शहराचा विचका झालाय, नियोजन कुठल्याही प्रकारचं नाहीये, आपले मंत्री परदेशामध्ये फिरायला जातात, तिकडून काहीच घेऊन येत नाही. या दुर्घटनेची नक्की जबाबदारी कोणाची?
हे का, या दुर्घटनेची जबाबदारी रेल्वे विभागाची आहे, हे कुणी नाकारू शकत नाही, कारण शेवटी ज्या डिपार्टमेंटचं ही घटना घडती, परंतु त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये त्यांना आता ह्याच्याबद्दलची चौकशी ही निश्चितपणे त्यांचे आदेश निघालेच असतील. चौकशी केल्यानंतर काय फॅक्ट आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आता काही राजकीय नेत्यांना, व्यक्तींना काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे.
दादा, प्रवासी संघटनांनी आरोप केला, ज्या ठिकाणी अपघात झाला तिथं कर्व आहे आणि तिथं दोन गाड्या नेहमी रोजच जवळ येतात. वेळा ज्या आहेत त्या बदलून अनेकदा मागितलेल्या होत्या, हा अपघात होऊ शकतो असं सुचवून, मात्र तसं काही झालं नाही.
मी आपल्याला सांगतो की चौकशी केल्यानंतर ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या त्याबद्दलची खबरदारी घेण्याच्या बद्दलच्या सक्त सूचना त्या संबंधितांना देण्यात येतील.
दादा, उद्या.